ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची आणि माझा संपर्क आधीपासून आहे.
चांगलं सांगितलं माझं ते आम्हाला आता जे कॅन्सल केल्यावर आणि साहेब त्याचे पण तुम्हाला पण माहिती मला कॅन्सल केले काम ते मला पण आम्हाला अडचणीचं आहे.
बघा,
गेलो, पाया पिढ्या गेलो, लोकांना घेऊन आलो. आमचे पत्र आहे तुमच्याकडे बघा.
हे सगळं नवीन चालू आहे, ही सगळी नवीन प्रथा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केली आणि एकदम चुकीची, एकदम चुकीची. असं कधीच झालं नव्हतं एवढ्या लो लेवलला जाऊन राजकारण.
कॅन्सल करायला आम्हाला लीडर आहे.
पण मी नाही हक्कभंग आणू शकत, मी नाही का हक्कभंग आणू शकत हेरिटेज मध्ये?
नाही, आता इथं होणारच ना. नाही होणारच. आम्ही बघा साहेब, आम्ही दोन्ही आम्ही बोललो.
करू का? नाही केलं आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. गुड्डेवाला कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का? मी येऊ का त्या एकदाच आम्हाला सांगा काय करायचं.
बघा, हे यादी थांबवा लागेल, यादी थांबवा.
असं नाही चालणार. तुम्ही आता दूध का दूध पाणी का पाणी करा. माझं एनकॅपचं पत्र तुम्ही टेंडर प्रक्रिया थांबवून कारंजे साहेब तुम्ही परत घेणार आहात. पूर्ण सिस्टीम कोलॅप्स झाली. एक पूर्ण महानगरपालिकेचा अधिकारी IAS असतो, पण त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी पण असतात. हे कारण आहे ना ह्याचं. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात आणि सगळा कारभार अधिकाऱ्यांवर सोपवला जातो तेव्हा काय होतं हे बघून
नाही पण मी एवढं आपण जाऊ दे आपल्या माणसात म्हणलं तर तुम्ही एकदम आम्हाला निघले, एकदम निघले.
तसंच झालं. अनफॉर्च्युनेटली मी एकाही समितीची मीटिंग कधी आणली नाही सोलापुरात 15 वर्षात, कारण आमचीच लोक सस्पेंड झाले असते. विचारा, मी अनुसूचित जातीची चेअरमन होते, मी पूर्ण महाराष्ट्रात गेले
आपके इथे सोलापूर
आणि आमच्या लोकांना आमच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी. आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय.
आमच्या लोक येत नाही साहेब कामाला सांगायला, खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही. आम्ही 25-30 वर ट्रस्टी आहे साहेब. माझी महापौर 5-6 समोर बसलेले.
स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत माझे.
चार चार वेळा निवडून आला. काय वाटत नाही साहेब, आम्ही एवढा वेळ तुमच्याकडे येऊन गेलो, पाया पिढ्या गेलो, लोकांना घेऊन आलो. आमचे पत्र आहे तुमच्याकडे बघा.
हे सगळं नवीन चालू आहे, ही सगळी नवीन प्रथा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केली आहे आणि एकदम चुकीची, एकदम चुकीची. असं कधीच झालं नव्हतं एवढ्या लो लेवलला जाऊन राजकारण.
मागच्या वर्षी पण असंच पाणी गेलं होतं. एक वर्ष झालं सुधारणा काही सुद्धा नाही. ह्या वर्षी बी आम्ही तेच
तुम्ही काय करणार आहात सांगा आयुक्त साहेब. तुम्ही एकदाच आम्हाला सांगा.
आता हे यादी थांबवा लागेल. यादी थांबवा.
असं नाही चालणार. तुम्ही आता दूध का दूध पाणी का पाणी करा. माझं एनकॅपचं पत्र तुम्ही टेंडर प्रक्रिया थांबवून कारंजे साहेब तुम्ही परत घेणार आहात का नाही?
काही त्यांना स्मार्ट सिटी कुठे विचारत येतात?
जाऊ दे, थांबा.
लोकांच्या घरातच पाणी
नाही.
नाही, ते जरा प्रश्नाचं उत्तर मिळवलं.
स्मार्ट सिटीचं वाढ.
दोनच काम आहेत साहेब. हे सगळे तुम्ही जे सांगायला लोक नाही म्हणतात आमच्याकडे कामं झाले नाला दुरुस्तीचे, घराघरात सध्याला पाणी. हो साहेब, श्वास सर्किटून लोक बघितलं पेपरला मेले दोन लोक. अजून किती मृत्यू बघणार आहे साहेब?
ड्रेनेज भरून ड्रेनेजचं पाणी पण घरी घुसायला सर.
चैतन भाऊ, आम्ही तुम्हालाच बोलणार, ताई तुम्हालाच बोलणार, ताई तुम्हालाच बोलणार आम्ही जनता.
ड्रेनेजचं पाणी घरी घुसायलंय.
थांबा थांबा थोडं तुम्ही.
पूर्ण कुठे केलं?
आणि इनकॅपची आमची यादी घालायची.
नाही लावली.
हे काय कोणाचा निधी नाही, तो केंद्राचा निधी आहे. आणि खासदार म्हणून आमचे काम झालं. खासदार आमच्याकडे सगळे पत्र दिले, लोकांना शब्द दिलाय, लोक वाटते आमचं काम होईल. आता आयुक्त साहेब तालुका असतो आमचं काय तुमचे म्हणजे तुम्ही फार इजी घ्यायला सगळ्या गोष्टी, असं नसतंच आहे.
आम्ही वैयक्तिक तुम्हाला अटॅक करतच नाही. प्रशासक म्हणून आणि अधिकारी म्हणून हे जे चाललंय ते चुकीचं आहे. तुम्ही काय
असं नाही आहे, बरोबर आहे.
आणि फक्त तेवढं सांगायला नाही आम्ही चुकीचं आहे, तुम्ही काय करणार आहात आम्हाला सांगा. एनकॅपवर आणि जे मागच्या दिवसात हे झालंय त्याच्यावर.
एरिया वाईज सोल्युशन विचारा ना सर. एरिया वाईज
नाही, थांब, थांब.
काय करायचं?
अपूर्वा मॅडम, एनकॅपचं काय करणार आहात तुम्ही?
नाही, यांच्या घाला पुढच्या मध्ये. त्या लोकांच्या घाला.
हे घाला.
आता हो, आता ते
मॅडम, टेंडर उघडलेलं नाही. एक आपलं टेक्निकल इव्हॅल्युएशन झालं नाही.
त्यांच्या घाला ना काम.
सी मॅडम, कालच्या रात्री झालं नाही आणि टेंडर ओपन
आता इलेक्शन डोळ्यासमोर आहे. येऊ देतील लोक. सांगा ना, येऊ देतील.
आणि तुम्ही रस्ते जे घेतलेत ना ते परत उघडणारच आहे. तुम्ही जाऊन ड्रेनेज लाईनची परिस्थिती बघा तिथली. आम्ही तर कुठं बोलत असतो, तुम्ही जाऊन बघा तुम्ही. हा. साहेब, तुम्ही एनओसी दिली का त्यांना रस्ते करा म्हणून? बघा तुम्ही जाऊन.
मंजुरी आली ना एनकॅपची, त्याच्याबद्दल आपल्याकडे एनओसी मागितले का?
ड्रेनेज लाईन, पाईपलाईनची एनओसी घेतलीच नाही, तसंच टेंडर काढले.
भविष्यात तुम्ही तिथं रस्ता करणार, हे नाले ड्रेनेज लाईन टाकणार आहात, पाईपलाईन टाकणार, याच्याबद्दल तुमच्याकडे एनओसी घेतली बघा. कारण उभं सांगितलं पण हे आमदार ठेवलं.
लोकांचा टॅक्स
जर नगरसेवक असले असते तर ते बघून सांगितले असते.
पूर्ण सिस्टीम कोलॅप्स झाले. एक पूर्ण महानगरपालिकेचा अधिकारी IAS असतो, पण त्याच्यासोबत लोकप्रतिनिधी पण असतात. हे कारण आहे ना याचं. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात आणि सगळा कारभार अधिकाऱ्यांवर सोपवला जातो तेव्हा काय होतं हे ज्वलंत उदाहरण आहे. पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते आणि म्हणून लोकप्रतिनिधींची गरज असते वॉच ठेवायला. ती नव्हती मागच्या 4 वर्ष, म्हणून हा सोलापूरच्या शहराला तुम्ही ह्या टोकावर आणून ठेवलं. सिंपल गोष्ट आहे, संविधानाने दिलंय. महापौर पण असतो आणि आयुक्त पण असतो ना. जेव्हा लोकप्रतिनिधीच नसतात तेव्हा काय होतं दिसून येत. म्हणजे तुम्ही सगळे इनकेपेबल आहात का मुद्दामून करताय? इनकेपेबल नसा तुम्ही, एवढा कष्ट करून IAS झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब?
मॅडम, आता सांगतो, त्याच्यामध्ये आम्ही बघतो काय करता येते समजा म्हणजे
आणि अनबायस्ड असलं पाहिजे ना.
आहे मग तेच म्हणणार.
आणि तुमचा आणि माझा संपर्क आधीपासून आहे.
माझं म्हणणं आहे, माझं एवढंच म्हणणं आहे की आता याच्यात आम्हाला आता ज्या कॅन्सल केल्यावर आणि त्याच्या पण तुम्हाला पण माहिती की मला कॅन्सल केले काम तरी पण मला पण ते आम्हाला अडचणीत जाणार.
बघा
नाही नाही,
नाही, स्टे आणा.
बघा
माझे शब्द नाही, नाही, माझं एवढंच म्हणणं आहे.
साहेब, स्टे आणा, असं काम करा.
बघा, बरं झालं तुम्हीच बोलला,
नाही नाही, स्टे स्टे आणू का?
नाही, ऐकून ना, मी
बरं झालं तुम्हीच बोलला.
त्याशिवाय आम्ही उघडणार का?
कॅन्सल करायला आपल्याला रिझन आहे.
पण मी नाही हक्कभंग आणू शकत, मी नाही का हक्कभंग आणू शकत प्रिव्हिलेज मध्ये?
नाही नाही, इथं उघडायचं नाही.
नाही होणारच. आम्ही बघा साहेब, आम्ही रिलेट करून सांगा, हे बरोबर नाही.
करू का? नाही केलं आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. गुड्डेवारवर कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का? मग येऊ का त्या लेव्हलला आता? आणि इगोसाठी इथे कोणी करत नाही. करायचं असतं तर 20 वर्षात केलं असतं कारण साहेब, पण इथपर्यंत डोक्यावरनं, लिटरली डोक्यावरनं गेलं आता.
ती लिस्ट थांबवा.
स्टे.